नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Top टेनवर. आज आपण अशा पाच श्रीमंत भारतीयांविषयी जाणून घेणार आहोत ज्यांनी आपली संपूर्ण संपत्ती समाजसेवेसाठी दान केली. जर तुम्हाला अचानक अब्जावधीची संपत्ती मिळाली तर तुम्ही काय कराल? घर विकत घ्याल, अलिशान कार की देश विदेशात फिराल? पण काही असे महान लोक होते ज्यांनी सगळी संपत्ती दान केली आणि समाजासाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. नंबर पाच, रतन टाटा. रतन टाटा यांनी त्यांच्या वैयक्तिक संपत्तीपैकी पासष्ट टक्के हिस्सा दान केला. त्यांनी हेल्थकेअर, शिक्षण आणि गरिबांसाठी मोठ्या प्रमाणात मदत केली. टाटा ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी कर्करोग रुग्णालय, ग्रामीण भागातील आरोग्य सेवा आणि संशोधन प्रकल्पांना मदत केली. पण विशेष म्हणजे रतन टाटा त्यांच्या दानाचे कधीच कौतुक करत नाहीत. ते आपल्या दानशूरतेबद्दल कमी बोलतात, पण त्यांची कामे मोठी असतात. नंबर चार, नारायण मूर्ती आणि सुधा मूर्ती. इन्फोसिस कंपनीचे सहसंस्थापक नारायण मूर्ती आणि त्यांच्या पत्नी सुधा मूर्ती यांनी पाच हजार कोटीहून अधिक दान केले आहे. सुधा मूर्ती यांनी गरिबांसाठी शिक्षण, आरोग्य आणि महिलांच्या सशक्तीकरणासाठी काम केले आहे. त्यांनी हजारो वाचनालये सुरू केली, लाखो गरीब मुलांना शिष्यवृत्ती दिल्या. नंबर तीन, शिव नादर. एच सी एल टेक्नॉलॉजीचे संस्थापक शिव नादर यांनी बारा अब्ज डॉलर्स शिक्षण आणि संशोधनासाठी दान केले आहे. त्यांनी शिव नादर फाउंडेशन सुरू करून भारतातील अनेक टॉप शिक्षण संस्था उभारल्या. त्यांचा मुख्य उद्देश गरीब मुलांना मोफत आणि उच्च शिक्षण मिळावे हा आहे. नंबर एक, जमशेदजी टाटा. तुम्हाला माहीत आहे का, टाटा समूहाचे संस्थापक जमशेदजी टाटा हे आजपर्यंतच्या सर्वात मोठ्या दानशूरांपैकी एक आहेत. त्यांनी शिक्षण, संशोधन आणि समाज कल्याणासाठी तब्बल एकशे दोन अब्ज डॉलर्स दान केले. त्यांनी भारतातील पहिली विज्ञान संस्था सुरू केली आणि देशातील औद्योगिक क्रांतीस हातभार लावला. तर मित्रांनो, यावरून हे शिकायला मिळतं की पैसा हा स्वतःसाठीच नाही तर समाजासाठीही वापरला जावा. तुम्हाला या पाच व्यक्तिमत्वांपैकी कोण सर्वात जास्त प्रेरणादायी वाटलं? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या मराठी टॉप टेनला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच अशा भन्नाट व्हिडिओसह भेटूया. धन्यवाद.